नमस्कार मित्रांनो, 300 सव्वा तीनशे वर्षापूर्वी थडग्यात गाडला गेलेला औरंगजेब पुन्हा नव्यानं जिवंत झालेला आहे आणि महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये केंद्रबिंदू झालेला आहे. विश्व हिंदू परिषद, बजरंग दल यांचे ते विवेक हरवलेले कुलकर्णी म्हणजे विवेक कुलकर्णी यांनी म्हणे आता सरकारनं ते थडगं काढावं, अन्यथा आम्ही कारसेवकांच्या माध्यमातून बाबरी मस्जिद सारखी पुनरावृत्ती या औरंगजेबाच्या थडग्यासंदर्भात करणार आहोत, असा जाहीर इशारा या सरकारला दिलेला आहे. अचानकपणे या विश्व हिंदू परिषद असो किंवा बजरंग दल ह्या संघ भाजपाशी संलग्नित असणाऱ्या ज्या काही संघटना आहेत त्यांना अचानक एवढी शिवप्रेमाची उबळ कशी आली आणि एवढा कसा त्यांचं अंतकरणामध्ये एवढं प्रेम कशा का जागृत झालं? कारण छत्रपती शिवाजी महाराजांची बदनामी औरंगजेब थडग्यात गाडला गेल्यानंतर 300 सव्वा तीनशे वर्षापर्यंत ज्यांनी ज्यांनी केली, आतापर्यंत छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासाचं विकृतीकरण केलं, छत्रपती संभाजी राजांच्या चारित्र्याचं हनन केलं, अशा विकृत नराधमांचं जे काही त्यांना जे काही कारसेवकांच्या माध्यमातून त्यांचा चौरंग करण्याचं कधी या बजरंग दल अथवा या विश्व हिंदू परिषद यांच्याकडून कधी कुणाच्या कानावर पडलेलं आपण आजपर्यंत तरी ऐकलेलं नसेल. आणि मग हे अचानक औरंगजेबाच्या थडग्याचं त्यांना जे काढून उकळून फेकायचंय, त्याच्या बाबरी मस्जिदचा ढाचा जसा पाडला तसं ते त्यांना करायचंय, तर ते का करायचंय? एकाएकी असं काय घडलेलं आहे की त्यांना असं वाटलं की ते आता जायचंय आणि ते कारण त्यांनी छत्रपती संभाजी राजांची क्रूर हत्या केली आहे आणि या निर्घृण क्रूर कर्म्याला ज्यानं शिखांचे धर्मगुरू मारले, ज्यानं स्वतःचा बाप मारला, ज्यानं छत्रपती संभाजी महाराजांची निर्घृणपणे हत्या केली, अशा या नराधमाला या महाराष्ट्राच्याच काय तर भारताच्या भूमीमध्येही गाडायला जागा मिळू नये असं आता या लोकांची घोषणा आहे, त्यांची ते गर्जना करू लागलेले आहेत. पण मित्रांनो, एक गोष्ट लक्षात घ्या, मनुष्यत्वाची हत्या करणाऱ्या क्रूर कर्मा नराधमांपेक्षा विचारांची आणि चारित्र्याची, त्यांच्या इतिहासाची हत्या करणारा, विचारांची हत्या करणारा हा हजार पटीनं जास्तीचा क्रूर कर्मा आणि नराधम असतो. 1000 औरंगजेब मेल्यानंतर एक छत्रपती शिवाजी महाराजांच्या चारित्र्याचं हनन करणारा, छत्रपती संभाजी महाराजांची बदनामी करणारा जन्माला येत असतो. आणि यामुळं आता आपल्याला एक गोष्ट पूर्ण लक्षात घ्यावी लागणार आहे. 300 सव्वा तीनशे वर्षामध्ये छत्रपती संभाजी राजांच्या, छत्रपती शिवरायांच्या विचारांची, त्यांच्या इतिहासाची विकृतीकरण च्या माध्यमातून ज्यांनी ज्यांनी हत्या अथवा ते विचार संपवण्याचा प्रयत्न केला अशा औरंगजेबाच्या अवलादींना जर आपण औरंगजेबाच्या थडग्याबाबत जो काही निर्णय घेणार आहोत तोच निर्णय आपण यापुढे या अवलादींच्या बाबतीत संदर्भात आपल्याला घ्यावा लागणार आहे का, आणि आपण तो घेणार आहोत का? औरंगजेबाच्या थडग्याला बरोबर आहे, जागा नसावी, पण छत्रपती संभाजी राजांचं चारित्र्य हनन करणाऱ्या नराधमांना, नीच वृत्तींच्या, सळक्या मेंदूंच्या लोकांना सुद्धा या महाराष्ट्राच्याच काय पण देशाच्या कोणत्याही कान्याकोपऱ्यात गाडायला सुद्धा, स्मारकं सोडून द्या, गाडायला सुद्धा जागा नाही मिळाली पाहिजे. मग अचानक असा जो आता विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दल या भाजपच्या संलग्न असलेल्या संघटनांना हा पुळका कसा आला? नेमकं त्यांना या शिवप्रेमाची उबळ कशी आली? यामागं काय कारण आहेत? तर यामागं मित्रांनो प्रमुख अशी तीन कारणं आहेत. ही तीन कारणं आपण जाणून घेणारच आहोत. तत्पूर्वी जर आपण चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पहिल्यांदा जरूर सबस्क्राईब करा. मित्रांनो, औरंगजेब थडग्यात गेलेला 325 वर्ष झालं. मग बजरंग दलाचे विवेक कुलकर्णींचा विवेक आता कसा जागृत झालाय की त्यांना असं आता का वाटलं, आणि ते मागणी कुणाला करतायत हो? बाबरी मस्जिद करू म्हणणारे तू जे काही आहेत त्यांना बाबरी मस्जिद करण्याची गरज नाही. या संघटना भाजपाशी संलग्न आहेत, संघाशी संलग्न आहेत आणि गेल्या 10 वर्षापासनं केंद्रामध्ये या भाजपचं सरकार आहे आणि राज्यामध्येही आत्ता यांचं सरकार आहे. मग हे इशारा नेमकं कोणाला देत आहेत? सरकारला देत आहेत, मुसलमानांना देत आहेत का बहुजनांच्या, जे काही बहुजन छत्रपती संभाजी महाराज, शिवाजी महाराजांचा इतिहास ज्यांनी खऱ्या अर्थानं जगासमोर आणला अशा त्या बहुजन समाजाला देत आहेत? नेमका यांचा इशारा कोणासाठी आहे, नेमकं काय आहे या पाठीमागे? या पाठीमागे मित्रांनो तीन कारण आहेत.
सर्वात महत्त्वाचं तुम्हाला असं वाटेल की राज ठाकरे हे यामध्ये सर्वात कळीचं कारण आहे, सर्वात मुद्दा. आता तुम्हाला असं वाटू शकतं <laughs> राज ठाकरेकडे असं काय आहे, त्यांचा एक आमदार येत नाही, एक खासदार येत नाही, त्यांचं संघटन चांगलं नाही, त्यांच्यावर म्हणजे ते सातत्यानं भूमिका बदलतात, तरी त्यामध्ये राज ठाकरे हे प्रमुख कारण कसं काय? मित्रांनो आठवून पहा, कुंभमेळा भरला, कुंभमेळा हा भाजपच्या त्या राजकारणाचा केंद्रबिंदू होता आणि आता महाराष्ट्रामध्ये सुद्धा कुंभमेळा भरणार आहे आणि त्या कुंभमेळ्याचं जे काही राजकारणासाठी जी पायाभरणी, धर्माचा वापर राजकारणासाठी करण्यामध्ये सर्वात मोठं कोण करत असेल, सर्वात मोठा वापर तर तो भाजपा करतो, हे काही झाकून लपून नाही आहे. त्या कुंभमेळ्याची आणि त्या भाजपच्या आणि संघाच्या हिंदुत्वाची वस्तुस्थिती जगासमोर मांडणारा एकमेव वाघ म्हणता येईल, तो वाघ म्हणजे हा राज ठाकरे होता. काँग्रेसमध्ये कोणाची हिंमत नाही, राष्ट्रवादीमध्ये कोणाचं धाडस झालेलं नसतं आणि भाजपमधले तर ती ताटाखालचीच असतात, ती त्यांना बोलण्याचा, त्यांना ती गुलाम आहेत, वैचारिकदृष्ट्या ती गुलाम लोक असतात, ती कधीही या अशा गोष्टीवर भाष्य करू शकत नाही. मग राज ठाकरेंनी ते भाष्य केलं तर हे सरळ सरळ भाजपच्या आणि संघाच्या हिंदुत्वाच्या विरोधामध्ये म्हणण्यापेक्षा त्या हिंदुत्वाचा खरा चेहरा उघडा पाडणारा हा राज ठाकरेंचा हा जो काही पवित्रा होता तो पवित्रा कुठेतरी समाज मनामध्ये कुठेतरी जातोय बसतोय असं दिसायला लागलेलं आहे. आणि जर यांच्याकडे जागा नाही आहेत म्हणून आपण त्यांचं दुर्लक्ष करणार तर हिंदुत्व म्हणजे जो धर्म आहे तो धर्माचाच पाया जर उखडला गेला राज ठाकरे यांच्याकडनं तर मग भाजपला या राज्यामध्ये जे हिंदुत्व आहे त्यांचं ते हिंदुत्व कुठंतरी ढोंगी आहे, चुकीचं आहे, अज्ञानी आहे, अंधश्रद्धाळू आहेत अशा पद्धतीचा जाण्याचा धोका निर्माण झालेला आहे. आणि मग ते हिंदुत्व जर वाचवायचं असेल तर औरंगजेबाला जिवंत करावं लागणार आहे. आणि त्यातल्या त्यात आता मधल्या काळामध्ये राज ठाकरे आणि उद्धव ठाकरेंच्या कुठेतरी भेटी गाठी असे काही माध्यमामध्ये येऊ लागल्यात आणि राज ठाकरेंनी अचानकपणे जे काही हा पवित्रा घेतलाय की ह्या ओंगळवाण्या, चुकीच्या, घाणेरड्या, अंधश्रद्धाळू ज्या गोष्टी याला हिंदुत्व म्हणता येत नाही. हा हिंदुत्व म्हणजे भाजपच्या आणि संघाच्या हिंदुत्वाला केलेलं दिलेलं आव्हान होतं.
आणि ते आव्हान परतवायचं होतं म्हणून औरंगजेब हा 325 वर्षानंतर थडग्यामधनं बजरंग दलाला आणि त्या विश्व हिंदू परिषदेला, भाजपला जिवंत करावा लागलेला आहे. आणि दुसरं कारण म्हणजे की छावा चित्रपटाला 325 वर्षापर्यंत औरंगजेब क्रूर कर्मा नरशंस नराधम, त्या औरंगजेबानं संभाजी राजांची निर्घृणपणे हत्या केली, ती त्या व्यक्तीची हत्या झाली, संभाजी राजांची हत्या झाली, पण छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराजांच्या विचारांची हत्या करण्याचा जो काही 325 वर्ष त्यांच्या चारित्र्याच्या बदनामीचे शिंतोडे उडवणे, त्यांचं चारित्र्य, हा मद्यपी आहे, बापाचं राज्य बुडवणारा, हा पायदळी तोडून मारणारा, म्हणजे ब्राह्मणत्व म्हणजे जे काही श्रेष्ठ वर्णश्रेष्ठत्व होते त्यांना पायदळी तोडून मारणारा, अशा पद्धतीनं चुकीच्या पद्धतीनं संभाजी राजांचं इतिहासाचं विकृतीकरण करणारे, छत्रपती संभाजी राजांच्या चारित्र्याचं हनन करणारे, हे नरशंस विचारांना मारणारे नराधम हे 325 वर्षानंतर ह्या छावा चित्रपटामधनं उघडे पडले आणि खरा छत्रपती संभाजी राजांचा इतिहास समोर आला. आणि त्यावेळी ह्या थोड्याशा आता सत्तेत आलेत, संघ भाजपा सत्तेमध्ये आहे, मग आता जरा थोडेसे का शांत म्हणजे विश्रांती घेणारे हे अचानकपणे जागे झाले, कारण त्यांनी आतापर्यंत 325 वर्ष छत्रपती संभाजी राजांची जी प्रतिमा उभी केली होती तीच पूर्णपणे ह्या छावा चित्रपटांना धुळीस मिळवलेली आहे. आणि आता तिसरं महत्वाचं कारण म्हणजे काय आहे, तर तिसरं महत्वाचं कारण म्हणजे फडणवीस, देवेंद्र फडणवीस सरकार ज्या ज्या वेळी अडचणीत येतं किंवा भाजप संघ ज्या ज्या वेळी अडचणीत येतो त्या त्यावेळी त्यांच्या संलग्न असलेल्या ज्या संघटना आहेत त्या अतिशय क्रियाशील होत असतात. आणि तसंच प्रकार आता या महाराष्ट्रातल्या सरकारचा झालेला आहे. म्हणजे देवेंद्र फडणवीस सरकारच्या या राज्यामध्ये कायदा आणि सुव्यवस्था नावाचा प्रकारच राहिला आहे की नाही हे म्हणायला आता मार्ग नाही. संतोष देशमुख हत्या प्रकरण, ते जालन्याचं कैलास बोराडेचं छळ प्रकरण, परभणीचं सोमनाथ सूर्यवंशीचं प्रकरण, आता ती तर पोलीस कोठडीमध्ये झालेली हत्या असं म्हटलं जातं त्या संदर्भामध्ये. आणि या कायदा आणि सुव्यवस्था तर ढासळलेलीच आहे, पण अर्थव्यवस्था सुद्धा पूर्णपणे धुळीस मिळालेली आहे.
आणि त्यातल्या त्यात त्यांच्या शेजारी बसलेले भ्रष्टाचारी, लैंगिक शोषणाचे आरोपी आणि दिवसाढवळ्या या महाराष्ट्रामध्ये जे काही महाराष्ट्राचं चित्र जगासमोर चाललंय, देशामध्ये चाललंय, ते अगदी घाणेरड्या पद्धतीचं चाललेलं आहे. इथे कायदा सरकार नावाचा प्रकारच नाहीये आणि ही बदनामी कुठंतरी थांबवायची असेल, शेतकऱ्यांच्या आत्महत्या, काल तर एका बुलढाणा जिल्ह्यामध्ये एक युवा पुरस्कार म्हणजे शेतकरी, युवा शेतकरी पुरस्कार प्राप्त युवा शेतकरी, त्यानं सरकारच्या निष्क्रियतेचा पुरावा म्हणून जे लिहून ठेवलं आणि आत्महत्या केली. म्हणजे शेतकऱ्यांची कर्जमाफी, शेतकऱ्यांना वीज, शेतकऱ्यांना पाणी अशा प्रश्न कोणत्याही सामाजिक, राजकीय आणि आर्थिक पातळीवर हे सरकार पूर्णपणे अपयशी ठरलेलं आहे. आणि यामुळं आता देवेंद्र फडणवीस सरकारला जर वाचवायचं असेल तर त्या सरकारवरचा जो काही मीडिया माध्यम जे काही मुख्य झोत आहे तो कुठेतरी बाजूला न्यायचा आहे आणि तो बाजूला न्यायचा असेल तर मग या औरंगजेबाला थडग्यातून जिवंत करणं तेवढंच गरजेचं आहे. संरक्षण थडग्याला कोण देणार आहे? फडणवीस. थडगे उघडायला कोण जाणार आहेत? मिलिंद एकबोटे, विवेक कुलकर्णी. म्हणजे आता यांनी गर्जना केली आणि फडणवीस मुख्यमंत्र्यांनी तिथे म्हणजे संरक्षण चोख बंदोबस्त वाढवला. एक SRPF काहीतरी ते जवानांची एक तुकडी दिली आहे, पोलीस यंत्रणा लावली आहे आणि तिथे अगदी औरंगजेबाच्या थडग्याचा अगदी चोख बंदोबस्त केलेला आहे. म्हणजे हा चोख बंदोबस्त तुम्ही काढायची घोषणा करणारे तुमच्याशी संदर्भात आहेत आणि काढण्याचा अधिकार किंवा कायदा बदलण्याचा अधिकारही तुमच्याकडेच असताना शेतकऱ्यांच्या आत्महत्या, कायदा आणि सुव्यवस्था म्हणजे राज्याची पूर्ण लागलेली झालेली वाताहत, छत्रपती संभाजी राजांवर आलेला जो छावा आणि त्यामुळं आतापर्यंत या भाजप आतापर्यंत छत्रपती संभाजी राजा आणि शिवाजी महाराजांच्या इतिहासाचं विकृतीकरण करणारा आणि संभाजी महाराजांच्या चारित्र्याचं ते एक बदनामीचे कलंकाचे डाग शिंतोडे उडवणारा हा आतापर्यंत हा संघ आणि भाजपच्या संलग्न असायच्या या व्यक्ती. तुम्ही बघा ना की कोश्यारी असेल, राहुल सोलापूरकर असेल, ते कोरटकर असतील, यांना संरक्षण देणारे, यांना हे यांच्या संदर्भामध्ये एक ब्र सुद्धा या संघटनांनी कधी काढलं का? नाही काढलं. म्हणजे यांनी आतापर्यंत छत्रपतीची केलेली बदनामी, संभाजी राजांची चारित्र्याची केलेली हत्या ही कुठेतरी उघडी पडते आहे.
म्हणून आणि जे राज ठाकरेंनी जे काही तुमचं हिंदुत्व कसं चांगलं नाही आहे, ते हिंदुत्व असूच शकत नाही अशा पद्धतीने केलेलं आक्रमण, हे तीन प्रमुख कारणं आणि ह्या तीन प्रमुख कारणांपासून कुठेतरी समाजाला दूर घेऊन जाण्याकरिता, त्यांचं लक्ष दुसरीकडे वळवण्याकरता म्हणून 325 वर्षानंतर औरंगजेबाला त्याच्या थडग्यातून बाहेर जिवंत करण्याचं काम या संघ आणि भाजपा संलग्न असलेल्या संघटना आणि त्यांना जे काही पूरक जे काही त्यांचे कार्यकर्ते आहेत त्यांच्या म्हणजे त्यांना आपण अंधभक्त म्हणतो, या सर्वांचा तो प्रयत्न आहे. हे विश्लेषण आपल्याला कसं वाटलं कमेंट करून जरूर सांगा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.